हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे पोटली बटनचा यूज करून सुंदर अशी ब्लाउज डिझाईन बनवणार आहोत. तर ब्लाउज डिझाईन बनवण्यासाठी आपण सुरुवात करूया. मी ते वरती 2.5 इंच गळा घेतला आहे आणि गळ्याची खुली तुम्ही तुम्हाला हवी तेवढी घेऊ शकता. मला इथे 9.5 इंच तयार हवी आहे, तर मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मार्किंग केलेला आहे. खालच्या बाजूने पण 2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचा आहे. हा बॉक्स आखून घ्यायचा आहे आणि मग याला तुम्हाला हवा तसा चौकोनी, गोल, तुम्हाला हवा तो शेप देऊ शकता. मी इथे डीप नेकचा शेप देऊन गळा बनवणार आहे. तर मी डीप नेकचा शेप देण्यासाठी खालच्या बाजूने 2 इंच आणि वरच्या बाजूने 1 इंच असं मार्किंग करून ह्याला आकार देत आहे. ह्याला अशा पद्धतीने मी डीप गळ्याचा शेप देऊन घेतला आहे आणि इथे आता आपण ह्या गळ्याची कटिंग करून घेऊया. त्याआधी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला हे माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. आता आपण इथे पोटली बटन बनविण्यासाठी थर्मासचे बॉल आणि मी असे ब्लाऊज पीसचे जे मेन कापड आहे त्याचे चौकोर तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही 2 इंच लांब, 2 इंच रुंद असे चौकोर तुकडे घेऊ शकता. आणि आता इथे थर्मासचे बॉल एकसारखे घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता मी एकसारख्या आकाराचे एवढे बॉल घेतलेले आहेत. आता या चौकोर तुकड्यामध्ये बॉल अशा पद्धतीने ठेवायचा आहे, त्याला व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे आणि मग मॅचिंग दोऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला 2-3 वेळा गुंडाळायचे आणि मग गाठण मारून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला गाठ मारून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे पोटली बटन तयार होतं. आता आपण दुसरंही पोटली बटन बनवूया. हे पहा, अशा पद्धतीने कापड व्यवस्थित गुंडाळून घ्यायचं आहे आणि मग दोऱ्याने 2-3 वेळा अशा पद्धतीने गुंडाळून आणि मग त्याला गाठ द्यायची आहे. गाठ मारताना 2 गाठ व्यवस्थित द्यायच्या, जेणेकरून ते पोटली बटन ओपन होणार नाही. पाहू शकता इथे मी अजून एक पोटली बटन बनवत आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित व्यवस्थित गाठ द्यायची, सुटणार नाही अशी. आता मी हे सर्व पोटली बटन बनवून घेते, पाहू शकता अशा पद्धतीने. तर आता मी इथे पोटली बटन बनवून घेतलेले आहे. आता आपण गळ्याला इथे जोडायचे कसे पोटली बटन ते पाहूया. त्यासाठी मी इथे 1-1 इंचाचं मेजरमेंट घेऊन त्यावरती पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने मार्किंग करून घेतले आहे. आता या मार्किंग केलेल्याच जागेवरती पोटली बटन गोल भाग आहे तो अशा पद्धतीने आतल्या बाजूने ठेवायचा आहे आणि गळ्याच्या ओपन बाजूकडून मागचा भाग ठेवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने पोटली बटन एक एक व्यवस्थित जे मार्किंग केलेलं आहे त्यावरती ठेवून थोडंसं बोटाने प्रेस करून मग तुम्ही हे पोटली बटन ह्याला अटॅच करून घेऊ शकता. तुम्ही इथे तुमची मशीन जर 1 फूटचा यूज करता आला तर तुम्ही इथे डबल फूटऐवजी 1 फूटचा यूज करूनही पोटली बटन जोडू शकता. हे पहा, अशा पद्धतीने सर्व पोटली बटन जे मार्किंग केलेलं आहे बरोबर त्यावरती ठेवायचे आणि मग अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला जोडून घ्यायचं आहे. जोडून घेताना एक क्वार्टर इंच अस्तरचं कापड बाहेर ओपन राहील अशा पद्धतीने जोडायचं, एकदम कडेवर नाही जोडायचं, एक क्वार्टर इंच कापड थोडंसं बाहेर राहील अशा पद्धतीने जोडायचं आहे. नंतर आपण हे जे मेन ब्लाऊजचं कापड आहे त्यावरती ठेवून ह्याला शिलाई मारून घेणार आहोत. पाहू शकता एक एक पोटली बटन करून आपण सर्व पोटली बटन अशा पद्धतीने गळ्याला जोडून घ्यायचे. आता सर्व पोटली बटन इथे जोडून झालेलं आहे. आता हे जे एक्स्ट्राचा मागचा भाग आहे पोटली बटनचा तो हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे कात्रीच्या साहाय्याने. कट करताना काळजीपूर्वक कट करायचा आहे, कारण हे कापड असल्यामुळे थोडंसं जाडसर असतं, कटिंग करताना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. एकदम हलक्या हाताने व्यवस्थित पोटली बटन किंवा अस्तरचं जे कापड आहे ते कैचीमध्ये येणार नाही ह्याची काळजी घेत व्यवस्थित एक एक पोटली बटन पकडून अशा पद्धतीने जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता मेन ब्लाऊजचं कापड घेऊन हे पोटली बटन अशा पद्धतीने खालच्या बाजूने येतील अशा पद्धतीने ठेवायचे आणि मग याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे अशा पद्धतीने दिसेल. नंतर हे भाग असा ओपन करून घ्यायचा आहे आणि मग यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम कडेवरती शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना अस्तर किंवा ब्लाऊजचं कापड कुठेही गोळा होणार नाही आणि गळ्याचा आकार कुठेही चेंज होणार नाही याची काळजी घेत एकदम कडेवरती दाबटीप मारून घ्यायची आहे. हाताने व्यवस्थित कापड आणि अस्तर व्यवस्थित सेट करायचे आणि मग एकदम कडेवर दाबटीप मारायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने चारही बाजूने शिलाई मारायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. आणि रेग्युलर जसं तुम्ही ब्लाऊजला टक्स मारता त्याच पद्धतीने टक्स मारायचे आहेत आणि रेग्युलर आपण जशी कमरपट्टी जोडतो त्याच पद्धतीने कमरपट्टी पण जोडून घ्यायची आहे.